भारी व्हरायटी आहे.
पटापट.
एवढा मोठा फुगा आणला.
याचा टोपच तू का नाही घातलाय?
चालू.
बाई, फ्लॅश चालू झाली. चालू गिफ्ट पॅकिंग करायला. बड्डे ना बाईचा, गिफ्ट पॅक करतो. मग जाऊ दुकानात जाऊ, अजून वस्तू घ्यायची बाकी आहे.
आलो बाजारात, शूज बघतो जरा दर्शन भाऊला.
चल जाऊन बघू.
रस्त्याचं काम जोरात चालू केलंय. शूज बघतो जरा भाईला, नंतर दोन्ही गिफ्ट रॅप करून घेऊ. चल. हो, भारी व्हरायटी आहेत.
ते स्पार्क कितीपर्यंत येतील व्हाईटवाले? हे हे कमी नाही का?
बूट फायनल केलंय, तर पॅकिंगची तयारी चालली. मला टेन्शन नको घेऊ. सॉक्स वगैरे गिफ्ट वगैरे घेतलंय, तर रॅपिंगचं बघतो.
गिफ्ट पॅक करून झालेलं, आता निघतो घरी. काय हर्षद?
चल बाबा.
ही गाडी इथं उभी गेले, गिफ्ट घेतलेले आहेत, निघूया घरी. आला आता. चला उघडा पटापट.
एवढा मोठा फुगा आणला.
याचा टोपच तू का नाही घातलाय?
चालू नाही घालतो.
तुम्ही आधीच सांगू ना.
नानी काय करते?
फेकर्स काय?
हे ना, अजून एक होता ना? अजून एक होता ना? दोनच आहेत काय?
होय, पिन दे ना गं कोणी एक.
42 17. त्या नावाचे 42 17. त्या नावाचं पुढे बाबा तीन आहेत.
सँडविच.
ए, हो मोठा.
मोठा सुरा आणलाय कापाला.
दर्शन भाऊला इसूर घ्यायचे. इकडे बघ आवड्या.
कापत नाही. कापत नाही.
पिन लाव जरा, त्या टाक नाही गल्यात.
कापत नाही.
सुरागाला ठेवलंय कापाला.
या लाव ना.
बर्थडे बॉय घाल ना भाऊ. भाऊ भाऊ आहे का भाऊ आहे?
तयारी करायला नवऱ्याला तिकडच घ्यायची ना? हा, करवल्या पुढं पाहिजेत तर माग हा नक्का त्यात.
लय भारी दिसतोस.
भारी दिसतंय कपड्यांवर पण एकदम भारी मॅचिंग.
लय ब्रँड दिसतो ब्रँड. गाणं कधी लावाल? छोटी नाही ना मांडीवर.
केक कापायचा.
काय?
फोन लाव ना.
ते साईडला ठेवू ना. जा रे, तुमचं सँडविच थोडं साईडला घे. Pizza, sorry.
तो पुढे वरून ठेव ना तर सगळा का?
उभा राहा वाटलं.
हे ती व्हिडिओ बनवायची ना.
बाबू.
काय घातलंय?
या फोन इकडे तोंड वाचलंय.
आणि
मामा आयफोन कडे बघतो.
याच्यात याच्यात.
थांब ना, दोन नाही म्हण. तुझं काय झालं? गिफ्ट आणलंय ना?
बाबा बंद कर.
अरे काय कटकाडे, हा काय कटकाडे?
आली आली कटकट.
मम्मी कुठे?
काय
काय?
आता थांब.
तुझं गिफ्ट काढला.
ए, कोणतं आहे?
ए, तो ठेव आम्ही.
मामीचं आहे तो. आंबे.
ये.
काय बरं ना बरं ना.
नाही, बोले तू आरती पहिले करून घे ना. नाही, आरती नाही लागली ना?
कालूबाईला पण लावा.
ती वाट बघते. तिच्या मला आणखी.
अरे तिकडे फोटो काढायला.
मावशीची मला दाखवा.
अरे ते दिवा.
या बाजूला राहिला बघ या केटली. या बाजूला उभी.
छोटी मावशी आहे ती आपली. गिफ्ट देऊ आपण दोघा.
ए, हिला केक देऊ नको हा का गं?
बार बार कमी करा जरा.
मोठा टीका वाटत.
अय, तू काय खाते त्या? सोनू.
दोन्ही याची त्या बाजून जा ना.
तिकडून कुठून पूर्ण आहे का फोटो काढला?
बस, तुम्ही तिकडे जा ना. खाली बसा.
खाली गेला बरं बाई.
बस. सोनू असला त्याला समोर बघ.
इकडे बघ ना भाई.
मला गिफ्ट गिफ्ट देऊन चला, कोण बाकी आता? चला चला चला.
घ्या मग कापा.
काका राहिलं, काका राहिलं, काका. लाव ना राव.
आता.
लाव लाव.
लावा ना.
लाव ना.
चालू कर, चालू कर.
वरती लावलं ना पिन पण घ्या.
तो काढ.
Birthday boy.
कागद दिवस कसं आहे ना?
काढ नाही.
व्हिडिओ कोणता फोटो पण काढीन मध्ये.
ए दादा, त्याच्या पुढे नाही तसं उजर बरं काय दाबलं.
नाही, फोटो काढा तुम्ही. ऐ, फोटो काढा तुम्ही.
काय बोलत आता? Happy birthday to you.
ऐ,
Happy birthday dear
एकदा मारा ना.
happy birthday to you.
मध्ये
ए बघ का
या आता उचलाचा असं आहे काय?
मग काय?
त्याचाच मारायचा होता तर काय पण करीत बसत.
अख्खी त्याला पण लागलाय.
काय पण करीत बसत आपलं. या लगीन आहे का इथं सगळ्यांच्या उपाला?
डेंजर आहे सांगा काय.
फोटो घे रे हर्षद तो.
धर ए, धर.
तिला पण नाही लागलं खाऊ. मम्मी, खोकला आलाय तिला.
काय ते खाऊ नको, खाऊ नको तो.
धर रे.
करा ना कापा.
नाकाला लागलंय. Happy birthday dear Bhau. Happy birthday to you.
बार बार दिन ये
बार बार दिन ये गाए, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
तोंडाला लागले तर पुसा आधी.
कुठं? डिलीट कर.
करू का?
कुठं?
करू का रे?
कर ना.
खोल मग कोणती वाट बघतो? आतुरता.
शॉर्ट व्हिडिओ पण होईल ना याच्यामध्ये?
कोणत्या बोलते फोनवर?
आतुरता, आतुरता.
इकडे करा ना.
फोन लावलाय? कोणाला फोन लावलाय? याला फोन लावलाय? बोल हॅलो.
मी पण डान्स करतो का?
दर्शन मामा.
मग कशी करायला पाहिजे?
दे रे तुझ्याकडे दे.
काय? हॅलो.
ओ my God, ए काय?
वाव, अमेझॉन.
दोघी एकदा बोललो.
चिकन टप्पी.
यांचा गुंगुंग ऐकायला येतोय बरं इकडे.
काय चाललं तुमचा विषय? विषय आडे.
इकडे बघ ना.
तुझ्या आड नाही. हम्म, हम्म, हम्म,
मामी.
फुल व्हिडिओ घ्या ना आता. एक त्याची शॉर्ट व्हिडिओ बनवा.
ब्युटिफुल.
हा, घ्यायचा बोल.
बिट्टी बुल.
काय बोललो माहिती का?
टाळ्या वाजवू.
आता दोन दोन घाल की आता ते काय?
ऐकून नका दाखव असं असं.
फोटो कोण काढताय?
ई.
ही ज्योती.
किती किती.
कर ना मग चालू.
झाली का?
व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.